हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आज माझ्या व्हिडिओला मी संध्याकाळपासून सुरुवात केली आहे, म्हणजेच आता 4:30 वाजलेत. तर देवीचे उद्यापासून घट बसणार आहे.
म्हणा म्हणा
तर त्या अगोदर तुम्हा सगळ्यांना नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून.
चाललंय ते हो किती का ती
तर हे बघा, शिवानीचा कलर किती काळा पडायला लागला, ह्याला काय करावं?
बाई माझा तरी काय ग बाबा.
किती काळा दिसायला कलर. आम्ही पण विचार करतोय की शिवानी एवढी का काळी दिसते तर. आणि ती ना काहीच मेकअप करत नाही, काही वापरत पण नाही.
मला ह्याचा ह्याला जिराय सगळा थोडा
दुसऱ्या मुली किती काही काही वापरतात, पण शिवानी काहीच म्हणजे काहीच वापरत नाही.
दे तरी दे ना 2 मिनिटं. दे ना.
आता तर मेकअपसुद्धा करायचं तिने सोडून दिलाय. तर जाऊ द्या आता, जाऊ द्या, तिला आवडत नाही. जेव्हा करेल तेव्हा कॅमेरा नाही सरक बाजूला.
ह्याचा कलर घेणार आहे मी आता.
तर ते मण्याला सारखं जवळ घेते का, तर मण्याचा कलर तिला थोडासा मिळावा म्हणून त्यासाठी. तर असं आता जाऊ द्या, ते कॉमेडीचा विषय होता. तर आज आहे आमोशा, म्हणजेच कालपासून आमोशा चालू झाली. आज संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत आमोशा आहे.
बस कर, तू पण नाही शूट होत.
आणि आमचा पूर्ण दसरा झालेला आहे आत्ता.
माहिती जरा
आणि देवीचं आता म्हणजे देवीचं जे बी काय आहे, तर त्याला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला आवाज ऐकूच येत असेल मंदिरातला, मंदिरात टेप वगैरे लावला लगेचच. आता 9 दिवस असलाच कालवा आहे. गणपतीच्या पिरियडमध्ये आणि देवीच्या पिरियडमध्ये असंच असतं. तुम्हाला आवाज पण येत असेल व्हिडिओमध्ये थोडा थोडा. तर असो आता, तर आत्ता आज 5-6 दिवस झाले मी दसरा काढते, तुम्ही तर बघितलंच. तर आज सकाळी पण थोडेफार कपडे होते, बाहेरचंच काम होतं, मग ते कशाला दाखवू म्हणून मी आजचा व्हिडिओ काही शूट केला नाही. आता 4:30 वाजले, तर संध्याकाळपासून व्हिडिओची सुरुवात केली आहे. आता माझं सगळं काम झालेलं आहे. आज 2 ब्लाऊज शिवायचे होते, त्यामुळे सकाळी पण काही व्हिडिओ शूट केला नाही, दिवसभर पण काही शूट केलं नाही. आणि मेन म्हणलं तर मी काल ना आता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच आता, म्हणजे व्हिडिओ नाही टाकला अजून, जेव्हा टाकेल तेव्हा तुम्हाला माहिती होईल. हा व्हिडिओ मी आज केला तर हा 2 दिवसांनी व्हिडिओ येईल, त्यासाठी सांगते. तर मी काल ना खारी केली होती. खारीच म्हणजे आता त्याला खारी म्हणावं का, म्हणजे काय म्हणतात त्याला, शंकरपाळी म्हणावं, हे मला पण समजेना गेलं आहे. कारण मी पहिल्यांदाच केलं होतं ट्राय. लक्ष्मीच्या टायमाला पण केलं होतं, पण तेव्हा पण छान झालं होतं. पण तेव्हा माझ्याकडून काय झालं होतं म्हणजे पावसाचा पिरियड होता, पाऊस कंटिन्यू चालू होता, तेव्हा सादाळून गेलं होतं सगळं. तर ह्यावेळेस इतका कडकपणा, इतकं छान झालेत ना, खूप छान झालेत. फक्त लेअर आले नाही त्याला काहीच, म्हणजे खारीच म्हणायचं एखादरीच, पण त्याला लेअर आले म्हणजे असं फुगलं नाही ते, म्हणजे लाट्या जाड झाल्या असाव्या माझ्याकडून. कारण काल खूप गडबड होती, शिवानीला बाहेर जायचं होतं, व्हिडिओ शूट करायचा पण होता आणि तिला बाहेर पण जायचं होतं, तिची मैत्रीण गडबड करायला होती सारखं, त्यासाठी. तर माझ्याकडून थोड्या लाट्या जाड झाल्या, त्यामुळे कालचं जरा थोडंसं लेअर आले नाही ती. पण खायला पण आणि कडकपणा पण खूप छान आलेला आहे त्याला.
काढतो ना.
तर असो आता जाऊ द्या. म्हणलं सगळ्या चांगल्याच वस्तू कशा दाखवायच्या, एखाद्या वेळेस बिघडलेल्या पण दाखवावंच लागेल ना, कारण तुम्हाला पण वाटेल की बाबा हे किती सुगरण आहेत. पण मी नाही स्वयंपाकात जास्त सुगरण, थोडं थोडंसंच मला येतं, जास्त येत नाही. पण जे येतं ते मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर असो आता, तर आज आहे आमोशा, म्हणजेच काल दुपारपासून आमोशा चालू झाली आहे. दुपारपासून झाले का कवापासून झाले मी पण नाही एवढं बघितलं, पण आज 7:30 वाजेपर्यंत आमोशा आहे आणि माझ्या बऱ्यापैकी पूर्ण दसरा झाला आहे. फक्त ही रूम राहिली फक्त. तर ह्या रूममध्ये काहीच राडा नाही, फक्त TV, Shivaji महाराजाची मूर्ती आणि कपाट आहे, तीनच वस्तू आहेत, बाकी काहीच नाही. आणि आपले शिलाई मशीन एक आहे, तर तेवढंच आता पुसापुशी करायचं आहे आणि ठेवायचं आहे. तर मला आज 2 ब्लाऊज होते शिवायचे, तेच ब्लाऊज मी शिवले, त्यामुळे मला उशीर झाला. नाही सकाळीच ह्या रूममधलं सगळं काढलं होतं.
चहा ठेवते तू कपडे काय
तर ते चहा ठेवायला चालले, मला सांगून चाललं चहा ठेवायला चालले म्हणून. तर असो आता, तर मला ते साफसफाई करायचं आहे सगळं. म्हणून म्हणलं की चला आता थोडंसं आता मी एकटीच आहे घरामध्ये, म्हणलं थोडंसं शेअर करू काही काही गोष्टी, मी काल काय केले काही नाही त्यासाठी. तर आज रेसिपी वगैरे काय नाही, बघू जमलं तर संध्याकाळी जर काय करणं झाले तर करेल, नाही तर आज जेवढा म्हणजे छोटा व्हिडिओ हो मोठा व्हिडिओ आजचा आणि उद्याचा दोन्ही मिक्स येईल तुम्हाला. तर माझ्या कामाला सुरुवात करते आता. हे अजून ही एक रूम म्हणजे फरशी पुसायची राहिलेली आहे. काय म्हणते त्याला, झाडू पोछा, कोण काय कोण काय म्हणतं, पण प्रत्येकाची बोलण्याची पद्धत वेगवेगळी असते. माझी पण खूप वेगळी आहे. माझे तर एवढं गावंढळ बोलणं येतं ना, मी किती बोलणं शुद्ध बोलायचा प्रयत्न करते पण मला बोलणं येत नाही. जे आहे ते आहे, आता जाऊ द्या, जे बोलते ते बोलते. आता मला ना गरमी खूप होते, त्या फॅनचा आवाज, आधीच बाहेरचा आवाज आहे, फॅनचा आवाज पण येईल, त्या दिवशी फॅन बंद केलेला आहे. आणि मेन म्हणलं तर चला मला शिवाजी महाराजांची मूर्ती साफ करायची आहे. तर ते मी मूर्ती कशी साफ करते तर ते तुम्हाला तुमच्यासोबत दाखवायचं आहे. तुम्ही पण तसंच करताय का मूर्ती साफ, तर ते मला नक्की सांगा. आता मला आधी विचार पडत होता की आता मूर्तीचा जो थोडं धुरा पुढं बसलाय बऱ्यापैकी, कसं काढू बारीक, म्हणजे एकदम कोरीव काम असतो छोटं छोटं, तर त्यातलं कसं काढायचं काय काढायचं मला विचार आला होता. पण एकाएकी लक्षात आलं की आपल्यात ब्रश आहे, तर ब्रशचा वापर करून आपण छानपैकी पुसू थोडंसं, म्हणजे उगाच नॉर्मली पाणी लावायचं थोडं थोडं आणि पुसून घ्यायचं. तर चला मी तुम्हाला दाखवते, शेअर करते. आज मला खूप कंटाळा आला आहे, मला ना खरंच सांगते, मला झोप एवढी झोप आहे ना मला, बाप रे बाप. किती पण काम असलं ना तर आज सकाळी कमीत कमी मी 11 वाजता झोपले होते, तर 2-2:30 वाजता उठले, तर तेव्हापासून 2 ब्लाऊज शिवलेत मी आता. तर आता मला या घरातला राडा काढायचा आहे, म्हणजेच पसारा काढायचा आहे, तर पुसापुसी करायचं आहे फक्त. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करू, व्हिडिओवर कंटिन्यू राहा माझ्या. आता थोडेफार आता डॉलर यायला चालू झालेत, मध्ये मध्ये डॉलर बंद झाले, ते व्हिडिओ बंद करायच्या स्टेपला आले होते, बंदच करणार होते. पण आमच्यात ना आमच्या बाळूची शिवानीची इतकी मिठी आहे ना, तर व्हिडिओ बंद करू नको, बंद करू नको मम्मी म्हणून चालू आहे त्यांचं. पण मी तसंच व्हिडिओ चालू ठेवते, पण तरी पण अजून बघणार आहे माझा हा
मग काय येड्याने करायला लागलीस का?
का गं?
तरी पण अजून बघणार आहे माझं आता किती दिवस चॅनल चालतंय, काय चालतंय. तर तर आता फक्त थोडे दिवसच बघणार आहे मी, जास्त दिवस बघणार नाही, फक्त थोडे दिवस बघणार आहे की माझं चॅनल चालतं का नाही. चाललं तर ठीक आहे, नाही तर मी क्लिअर कट बंद करून टाकणार आहे. बाद झाले प्रयत्न आता, मी ना खरंच आता कंटाळून गेले, आता मी चॅनल बंद करणार आहे. पण बघू अजून एक महिना ते 1.5 महिना बघणार आहे मग माझं चॅनल चालतं का नाही चालतं. नाही चाललं तर बंद करणार आहे. आणि ब्लाऊजचं जे चॅनल ओपन केलं तर त्यात पण मी सांगितलं, त्यात पण फक्त एक महिन्याची मी मुदत देणार आहे, स्वतःलाच म्हणायचं, स्वतःलाच एक महिन्याची मुदत देणार आहे. आणि एक महिन्यात जर माझं चॅनल चांगलं चालायला लागलं तर ते ठेवणार आहे, नाही तर ते सुद्धा चॅनल बंद करणार आहे. का तर ते करणाऱ्यानंच करू जाणं, कोणाला पण नाही होत. मला वाटत होतं की माझ्यानं होईल म्हणून, पण नाही होणार, माझ्यानं पण नाही होणार असं मला वाटतंय. मी खूप जिद्दीनं काही पण करायचा प्रयत्न करत होते, पण मला नाही वाटत की माझ्यानं होईल म्हणून. तर जाऊ द्या आता, माणसाला आशा असते की काहीतरी आपली थोडीफार म्हणजे काहीतरी होईल, काहीतरी आपण करतोय तर आयुष्यात सक्सेस झालं तर चांगलीच गोष्ट आहे. काहीतरी करून दाखवू आपण जगापेक्षा वेगळं थोडंसं, असं मला वाटत होतं. पण मला नाही वाटत की काय होईल माझ्यानं म्हणून. मला तर एक एकदा वाटतं ना माझ्या हाताला यशच नाही असं वाटतं मला एक एकदा. पण जाऊ दे आता, बघू, जेवढं आपल्या नशिबात आहे तेवढंच आपल्याला भेटतं. स्वामी पण म्हणतात की कष्ट करत राहा, कष्टाला एक ना एक दिवस फळ मिळतं म्हणतात सारखंच. पण मला तर काय माझ्या कष्टाचं फळ भेटत नाही. पण का नाही, लोकांना बोलायला काय जातं हो, लोकं तर बोलणारेच असते ती. पण व्हिडिओ करायचं काय सुखाचं काम नाही, किती कष्ट असते ते करणाऱ्यालाच माहिती आहे. असो, सगळ्यांना वाटतं की ह्यांना काय गरज आहे व्हिडिओ करायची, शोभतं का व्हिडिओ करायला, ह्यांना बरं दिसतं का व्हिडिओ करायला, असं तसं बऱ्याच बायका बोलतात. पण जाऊ द्या आता, बोलणाऱ्याचं काय आता, जाऊ द्या, त्याविषयी सोडून द्या आता. पण कसं असतं ना, मागे आड आणि पुढे विहीर म्हणल्यासारखं काम झालेलं आहे. आणि मी आलेले मध्यभागामध्ये येऊन थांबले. मला धड आता मागे पण जाता येत नाही आणि पुढे पण जाता येत नाही आणि आहे त्या जागेवर स्टॉप पण होता येत नाही. थोडं थोडं पुढे जाण्याचा प्रयत्न करते मी, पण काहीतरी कारणास्तव अजून मागेच येते. पण माझं मन पण होत नाही की व्हिडिओ बंद करू का चालू ठेवू, बंद करू का चालू ठेवू, असं वाटतं एक एकदा. पण तरी आता फायनल मी केलेला आहे. 1.5 महिनाच मी वाट बघणार आहे, 1.5 ते 2 महिने. कारण मागे पण व्हिडिओ चालू झाले, अजून बंद पडले, पुन्हा पुन्हा अजून माझं मन नाराज झालं, अजून म्हणले की नको आता व्हिडिओ बंद करू. पुन्हा अजून बाळूची मिठी होती की नको मम्मी बंद करू, नको बंद करू. त्याच्या त्याच्या आग्रहाखातीर अजून व्हिडिओ चालू ठेवले. अजून माझं मन मध्ये मध्ये नाराज झालं, अजून व्हिडिओ चालू केले डबल एकदा. आणि आता फायनली माझ्या म्हणजे जे काय डॉलर आहेत ते चालू झाले ती. तर त्याचं पण टार्गेट असतं, तर टार्गेट जेव्हा आपण पूर्ण करेल ना तर तेव्हाच आपल्याला पेमेंट भेटत असते. पण ती टार्गेटच माझ्यानं पूर्ण होत नाही आहे, त्यासाठी मी कंटाळून चालली आहे आता. बघू तरी आता, कोणी पण पैशासाठीच करत असतं काही पण झालं तरी.
तर बघू आता, जाऊ दे, ज्या नशिबात जेवढं आहे तेवढंच होणार आहे. तर चला माझ्या सुरुवात करू व्हिडिओला. आणि माझी घर साफसफाई झाली. आज आहे आमोशा, म्हणलं आपलं घराहून नारळ तरी उतरून टाकू, म्हणजे जे बी काय आहे का काळी शक्ती समजा काही निगेटिव्हिटी ती निघून जाईल आपल्या घरातून. तर असं म्हणजे आता उद्यापासून आपल्या घरात देवी येणार आहे. मग निगेटिव्हिटी जर आपल्या घरातून बाहेर गेली तर देवीला पण आपल्या घरात थांबायला जरा चांगलं वाटेल. त्यासाठी संध्याकाळी नारळ उतरून टाकायचं. नारळ उतरून टाकायचं म्हणजे काय, काय म्हणतात त्याला, आटासाचं काम नाही, फक्त नारळ आणायचा आणि 7 वेळेस आपल्या घराहून उतरवायचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून. आणि ते नारळ वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा किंवा कुठं पण एका कड्याला टाकून द्यायचा. तर तेच आज मी संध्याकाळी करणार आहे. तसं तर प्रत्येक <coughs> आमोशाला करत नाही, पण आज करणार आहे, कारण उद्या देवी येणार आहे त्यासाठी. तर मला तर ना माझा आवाज खरंच थोडासुद्धा आवडत नव्हता, पण आता आता तुम्हालाच कसा वाटतो काय माहिती. तुम्हाला चांगला वाटत असला तर ठीक आहे, नाहीतर जाऊ दे, आता काय करणार, आवाज तर नाही बदलू शकत मी. तर तेच नारळ आता उतरून टाकणार आहे मी संध्याकाळी 7:30च्या अगोदर, 7:30पर्यंतच फक्त आमुषा आहे. तर ते तुम्हाला दाखवेलच मी कसं उतरून टाकणार आहे, काय टाकणार आहे. तर त्या नारळाच्या बरोबर आपल्या घरातले जे बी काय वाईट शक्ती येते, समजा कोणाच्या पायाने येते, कोणाच्या चपलाने येते, कोणाचं कशानं कोणाचं कशानं, घरात थोड्या कुरकुर वगैरे काय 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 होत आहेत त्याच्यामुळं, तर ते सगळं आपलं बाहेर निघून जातं. मागे एकदा दोनदा मी तो उपाय केला होता, पण तेव्हापासून नाही केला. आता बरेच वर्ष झालं असेल मी केला नाही, पण आता करणार आहे. का तर उद्यापासून घट बसणार आहेत आपले, त्यासाठी. तर हो, तुम्हाला मी घटाच्या शुभेच्छा दिल्यात की नाही मला आठवत नाही, कारण आता बराच वेळ झाला मी बोलते. तर तुम्हाला घटस्थापनेच्या आणि नवरात्राच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर चला मी माझ्या कामाला सुरुवात करते. शिवाजी महाराजांची मूर्ती पण मला साफ करायची आहे, तर चला. तर तुम्ही पाहिलंच आज मी किती मनापासून आणि मन मोकळं केले तुमच्यापाशी आज. तर चला आपल्या कामाला सुरुवात करतो. शिवानी तिथं खपटं का का कट करते, तर तुम्हाला तर माहितीच आहे की मी प्रत्येक कपाटामध्ये खपट टाकत असते, त्यासाठी तिनं कात्रायला चालू आहे. आणि इथं पडदे वगैरे राहिले होते धुवायला काढायचे, तर तेच धुवायला काढायला चालू आहे. पण नेटचा पडदा असल्यामुळं ना आणि ते रिंग जे आहे तर ते रिंग असल्यामुळं ना ते पडदा लवकर बाहेर निघत नाही, त्यासाठी मी खूप वेळ झटत होते. तर नंतर फायनली निघलं, तरी पण एकच पडदा काढला आणि एक शिवानी काढायला दिला, कारण मला जमतच नव्हतं ते काढायला, अडकूनच बसत होता सारखं. इकडे पडद्याचं काम शिवानी करते, तर माझं इथं साफसफाई करायला चालू आहे. जी दरवाजे काचा आहे तर ते काचा व्यवस्थित बसत नाही ती, आणि आपला जो मोठा झाडू असतो तर त्या झाडून तिथली घाण थोडीसुद्धा निघत नाही. तर हे ब्रशनं खरंच खूप छान निघायला लागले, थोडंसुद्धा राहत नाही इथं. मला तर खरंच ही जे ट्रिक आहे ना ब्रशची ती खूप आवडली. काने कोपरे थोडंसुद्धा कुठं राहत नाही ह्याच्यामधलं, म्हणजे महाग ना
मी सांगितली म्हण ना. म्हणणार.
लिंबाचा पाला अडकला होता ह्याच्यामध्ये आणि ही दार ना थोडं सुद्धा बसत नव्हतं नीटनेटकं. पण तेव्हा ही ट्रिक लक्षात नव्हतं आलं माझ्या. पण एक दिवशी ना बसल्या बसल्या समूला एक थोड्या हातात वस्तू राहत नाही नीटनेटकं, असं असं करत बसते. मग माझ्या डोक्यात आला, अरे गडी म्हणलं ही समूची ट्रिक खूप छान आहे, ऑप्शन हे आपल्याला हे काढण्यासाठी. म्हणून नंतर माझ्या डोक्यात आलं. तिकडल्या खिडकीला काही एवढी मला गरज पडली नाही हे ब्रशचा वापर करण्याचा, कारण तिकडे एवढं घाण नव्हतं. पण इकडं खरंच इतका धुरळा फुफडा बसलाय ना, तर हे असले जाळे जे आहेत ना हे, तर ह्याच्यामुळे दार व्यवस्थित लागत नाही. तरी पण मला हे ना खूप जड चाललंय. हे बघा किती काच जड चाललंय, का तर ह्याच्या खाली अडकलेलं असतं त्यामुळे. तर आता मी सगळं काढले, काय सुद्धा राहिलेलं नाही ह्याच्यामध्ये. आणि इथली जी बाजू आहे हे काचावरची, तर हे सुद्धा आपल्याला झाडून काढता येत नाही. आणि ही जी काच आहे ना, तर आम्हाला ओपन करायची गरज लागत नाही, कंटिन्यू लावलेलंच असतं हे कधीच. तर काने कोपरे सुद्धा छोट्यातली छोटी सुद्धा एक कोपऱ्याची जागा हे म्हणजे कोपऱ्या कोपऱ्यात छोटे छोटे असते, तर ते सुद्धा घाण पूर्ण ह्या ब्रशनं निघायला लागले. तर खरंच म्हणजे हा ब्रशचा वापर खूप छान आहे. मला वाटतं तर हा ब्रश जे आहे ना फक्त कलर काढण्यालाच वापर येतो, म्हणजे कलर देण्यासाठीच वापरण्यात येतो, पण नाही, अजून एक ह्या ब्रशनं मी काम करणार आहे, पुढे दिसेलच तुम्हाला आता.
पण तू लावायचंय हे तसंच.
काढण्याचं बरंच नवीन नवीन आता निघालेत काय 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 वस्तू, पण आता आपल्याकडं तर नाही तसलं, तर मग नसताना इथं घाण तर नाही ठेवू शकत, तर हा ब्रशचा वापर करायचा.
होय, हे तसंच लावायचंय.
तर हे बघा, हे बघा असं निघतं सगळं.
शिवाजी महाराजाला बारक्या प्रश्न करायचा ना.
हे असा लिंबाचा पाला वगैरे अडकून बसतो, मग ते झाडून निघत नाही नीटनेटकं. ह्या झाडून जे आहे ते झाडू, हे बघा, हे बघा, तरी ही कोपऱ्याची बाजू राहिली इथं. हे बघा, हे असं निघत नाही कोपऱ्याचं काहीच. आवडलं हे.
मनीला जाऊ दे कसली
तर आता प्रत्येकाच्या घरी असंच खिडक्या निघायला लागल्यात. आता प्रत्येकाच्यात नवीन घर बांधलं की असल्याच खिडक्या येतात. मग हे जे घाण बसले आलं तर माणसाला कोडं पडतं की कशानं काढू कशानं काढू, झाडून तर नाही निघत. त्यासाठी हे ऑप्शनल बेस्ट आहे, तुम्ही पण ट्राय करून बघा. कारण इथं जरा प्रत्येकाच्याच घरामध्ये इथं धुळा फुटा बसलेला असतो, प्रत्येकाच्याच घरामध्ये, घरात नाही. ते ठीक आहे, मला सुद्धा स्वतःला आवडली जास्त, म्हणून म्हणलं की तुमच्यासोबत पण शेअर करू. तर चला, माझं बऱ्यापैकी झालं होतं की इथलं कशानं काढायचं कशानं काढायचं, पण पहिलं मला म्हणजे डोक्यात नव्हतं आलं माझ्या की ह्यानं निघत असेल एवढं छान म्हणून.
रुपये 7 रुपये.
तर ही जी काच जाम चालला होता का नाही, तेव्हा ना इथला कचरा काढायला खूप प्रॉब्लेम आला होता. तेव्हा मला वाटलं की आता कसलं प्रत्येक वेळेसच इथं घाण बसेल, आता ते काढायचं कसं काढायचं कसं, मला कोडं पडत होतं. पण आता मला ही ऑप्शन सापडलेला आहे, आता मी प्रत्येक वेळेस ह्यानंच काढणार. तर तुम्ही पण ह्याच छोट्या ब्रशनं काढत जावा, ह्याच्यापेक्षा थोडा मोठा ब्रश असला तरी चालतो.
कसला छोटं पाकेट आणि मोठा धमाका म्हणल्यासारखं काम आहे ह्या ब्रशचं.
शिवाजी महाराजांना
तर हे बघा, इकडल्या काय खिडक्या एवढ्या घाण नाही, छान आहेत हा, तरी पण नंतर पुसून घेईल इकडल्या. इकडल्या खिडक्या छान आहेत. तर हे बघा, इथलं सुद्धा बारीक चिरीक सगळं निघालेलं आहे, काय सुद्धा राहिलेलं नाही.
पुसू का नको ग?
तर हे निघाल नाही का? काही पडदे जास्त घेणं होत नाही. म्हणजे आता असते बऱ्यापैकी सगळ्यांचीच परिस्थिती चांगली नसते, तर घेणं होत नाही. आणि आपल्याला तर हौस असते घर डेकोरेशन करायची, छान पडदे वगैरे लावायचे. आमचं पण तसंच आहे, म्हणून आम्ही ही स्प्रिंग मागवलेली आहे. तर खरंच ही स्प्रिंग पण खूप छान आहे. पैप तर आम्ही नाही मागितले, कारण पैपासाठी जेव्हा नवीन पडदे येतील एकदम असं छानपैकी, तर तेव्हा पडद्याचा वापर करू. तोपर्यंत म्हणलं की चला, ही पण ऑप्शन छान आहे. थोडंसुद्धा असं लूज होत नाही एकदम आहे आणि पडदा पण छान बसतो. तर आता आम्ही इथं दाराला तिकडल्या पडदा खिडकीला, इथल्या खिडकीला तर चौकट आम्ही असलंच मागवलेलं आहे. पैप जेव्हा मागवायचे तेव्हा मागू, पण तात्पुरतं जर हे स्प्रिंग आहे ना तर बेस्ट ऑप्शन आहे.
फुल दाखव ना.
हं? काय दाखवू?
जरा वर घेऊन दाखव ना.
हं. काय वर घेऊन दाखवायचं? चल काढत आहे. किती कचरा निघालाय, खपगे वगैरे, माझे ब्लाऊजचे माप कट केलेले. हे प्रिन्स कटचं माप आहे हे. आणि हे बघा मण्याची उशी, किती मण्याची आयुष्य आहे. तर बघा, इथं शिवाजी महाराजाची मूर्ती साफ करण्यासाठी सुद्धा मी ब्रशचाच वापर केलेला आहे. पण इथं जे आहे ना छोट्या ब्रशचा वापर केलेला आहे, कारण ना जे छोटं छोटं कोरीव काम असतं ना तर त्या त्या ठिकाणी ना धुळा पुपडा जाऊन बसतो आणि ते आपल्याला दिसत पण नाही. पण ब्रशनं जेव्हा आपण काढतो ना तर तेव्हा पूर्ण निघतं. आणि मी पाण्यात का बुडवते तर पाण्याच्या जेव्हा बुडवून मी तो म्हणजे जास्त पण नाही वल्ल करत, नॉर्मली एकदम असं नॉर्मली थोडंसं पाणी मी ब्रशमध्ये लावते, म्हणजे ब्रशला पाणी लावते थोडंसं उगं नॉर्मली, जास्त पण वल्ल नाही करत मी, कारण जास्त वल्ल केल्यावर पण काही असं नाही फरक पडत. पण म्हणलं कशाला उगाचच नवीन मूर्ती आहे, म्हणलं नको जास्त पाणी लावायला, त्यासाठी मी पाणी नाही लावलं जास्त, उगं थोडं थोडंसंच लावते. तर बघा मी ब्रशचा वापर करते तर माझी मूर्ती किती चमकायला लागली. अगोदर मी कपड्यानं झटकून पुसून घेतलं होतं, पण कपड्यानं कसं होतं फक्त वरवरचाच धुरळा पुपडा जो आहे तो निघून जातो आणि जे त्याच्या कानाकोपऱ्यामध्ये बसलेला असतो तर तो निघत नाही. त्यासाठी तशीच उघडी ठेवली होती आम्ही एवढ्या दिवस. पण आता मला काल जेव्हा मी शिवानीचा जो जुना फ्रीज होता तो साफसफाई करायला चालू होता माझा, तर तेव्हा मला ही कॅरीबॅग सापडली. म्हणलं छान आहे, शिवाजी महाराजाला ही कॅरीबॅग परफेक्ट बसते. आणि असं जर कॅरीबॅगमध्ये मूर्त्या वगैरे ठेवल्या ना तर मूर्त्या आपल्या छान होतात आणि त्याच्यावरचा जो कलर असतो तर तो कलर पण उडत नाही. आणि आपण घरी पण दिला तरी चालतो कलर, पण तसा आपल्याला घरी कलर देता येत नाही मूर्ती पांढरी पडल्याच्या नंतर.
त्याची मामलात काही नाही, 150-200 रुपयाला ती मूर्ती भेटते. पण ना एकदा जर का आपल्या घरातून मूर्ती बाहेर गेली ना तर लवकर आपल्याला पाहिजे तशी भेटत नाही. आणि जरी भेटली तरी पण योगायोगाने काहीतरी प्रॉब्लेम आणि आपल्याला हवं आहे तसं मूर्ती भेटत नाही. त्यासाठी मी मूर्त्यांना खूप जपत असते, जीवापेक्षा जास्त पण मूर्त्यांना जपत असते. कॅरीबॅग वगैरे जर लावले ना तर कॅरीबॅग वगैरे लावले ना तर मूर्ती आपली छान राहते. त्यासाठी मी कॅरीबॅगा लावून ठेवते मी. तर इथं माझा कपाटाचा काच वगैरे पुसायला चालू आहे. आणि हो, मी तो नारळाचा उपाय सांगितला होता अमावस्या दिवशी करायचा आहे म्हणून, तर तो उपाय मी केला पण होता, पण समूला शूट करायला लावलं, समूनं कॅमेरा ओपनच केला नाही, त्यामुळे मी व्हिडिओ आता इथं स्टॉप करते. श्री स्वामी समर्थ.